नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बावीस जून दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेले अकरा हजार चारशे सत्तेचाळीस क्विंटल, जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती अहिल्यानगर या ठिकाणी अवकालेली पंचवीस हजार तीनशे एकाहत्तर क्विंटल, जास्तीत दर दोन हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला या ठिकाणी अवकालेली पाच हजार क्विंटल, जास्तीत दर सोळाशे शहात्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी अवकालेली चार हजार एकशे वीस क्विंटल, जास्तीत दर अठराशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी जास्तीत दर बावीसशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी.